लग्नानंतरचे प्रेम आई आणि बाबाच्या मर्जीने विराजने शुभासोबत लग्न केले पण तो मनापासून खुश नव्हता त्याला मॉडर्न विचाराचे आणि तसेच राहणीमान असणारी मोठ्या वहिनीसारखी मुलगी बायको म्हणून हवी होती त्याच्या मनातच्या चौकटीत शुभा कुठेच बसत नव्हती शुभासुद्धा चांगली शिकलेली होती दिसायला सुद्धा अगदी मापात होती संस्कारी होती फक्त तिचे राहणीमान अगदी साधे होते आणि हेच विराजला आवडत नव्हते पण आई आई वडिलांच्या आग्रहाला मान देत त्याने शुभासोबत लग्नगाठ बांधली होती मनाने आणि विचाराने सुद्धा प्रगल्भ असणारे साधना आणि दयानंद दळवी कुटुंब विहन आणि विराज ही दोन मुले सगळे सुशिक्षित आणि उच्च पदावर सरकारी नोकरी असणारे विहांची बायको अनगा एकुलती एक आणि लाडात वाढलेली आणि स्वतःच्या रूपाची आणि पैशाची घमंड असणारी विहांसोबत लव्ह मॅरेज होऊन दळवी कुटुंबाची मोठी सून झाली पण त्या घरची सदस्य मात्र नाही होऊ शकली विराज मात्र वहिनीला आदर्श च स्वतःच्या जोरदाराची पण तशीच स्वप्न बघत होता साधना आणि दयानंदला पहिल्या सुनेचा अनुभव असल्यामुळे त्यांना विराजसाठी एकत्र कुटुंबात राहणारी मिळावू आणि संस्कारी असणारी शुभा पसंत पडली होती विराजचे लग्न झाल्यावर आईबाबांच्या इच्छेसाठी का असे ना पण तिच्यासोबत गरजेपुरते बोलायचा जा। लग्न झाल्यावर पहिल्यांदा माहेरी जाऊन आल्यावर शुभाच्या संसाराला सुरुवात झाली शुभाचा मनमोकळा स्वभाव सगळ्यांना खूप आवडत असे सासूला घरातील सगळ्यांच्या आवडीनवडी विचारून घेत स्वतःला घडवण्याचा प्रयत्न करत होती हळूहळू सारं काही शिकत होती घरात स्वयंपाकाला बाई असतानाही स्वतः सगळ्यांसाठी काही ना काही बनवून ठेवत असे तिच्या हाताला खूप चव होती तिच्या येण्याने घराला नव चैतन्य आले होते शुभाने घरात बरेच बदल करून घेत सगळ्यांना पुन्हा एकत्र आणले होते सकाळचा नाश्ता आणि रात्रीचे जेवण सगळ्यांनी सोबतच करायचे असा जणू नियम तिने सगळ्यांना लागू केला होता या सगळ्यात विराज मात्र तिचे रोज एक नवीन रूप बघत होता आणि त्याच्या वहिनीमध्ये आणि शुभामध्ये असणारे गुण अवगुण कम्पेअर करत होता लग्न झाल्यावर एक महिनाभरातच तिने तिच्या गोड स्वभावाने सगळ्यांना आपलेसे केले होते सुद्धा याची जाणीव व्हायला लागली होती की फक्त राहणीमान फॅशनेबल असेल तरच तो जोडीदार परफेक्ट नसतो तर एका परफेक्ट जोडीदाराचं मन आणि घरातल्या इतर व्यक्तींबरोबर असणारं वागणंसुद्धा तितकंच उच्च आणि मनमोकळं असणं आवश्यक असतं विराजने तिच्या साध्या राहणीकडे जरा दुर्लक्ष करत तिच्यामध्ये असणाऱ्या संस्कारी पैलूकडे बघण्याचा प्रयत्न केला के तेव्हा त्याला ती एक लाईफ पार्टनर म्हणून एकदम योग्य असल्याची जाणीव होऊन तो तिच्या कधी प्रेमात पडला ते कळालेच नाही विराजने तिला स्वतःमध्ये काही बदल करशील का म्हणून विचारले असता तीही सासरे आई वडील सगळ्यांना विचारून त्यांच्या मनाप्रमाणे बदल करून घ्यायला तयार झाली विराजने तिच्यासाठी काही ड्रेस आणले तिला पार्लरमध्ये नेऊन थोडासा हेअर कट करून तिच्या थोडासा मेक ओव्हर केला त्याच्या लक्षात आले शुभा म्हणजे खरंच एक नंबर सोनं आहे थोडीशी झळाळी दिली आणि ती अजूनच चमकून गेली विराजला आपल्या आईवडिलांची पसंती पुन्हा नव्याने आवडू लागली आणि आता त्याची खऱ्या अर्थाने लग्नानंतरची प्रेमकहाणी सुरू झाली